News24 Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड मधील ताज्या घडामोडी फक्त News24 महाराष्ट्रावर. नव्या युगाचा नवा आवाज.
वाशी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालयाचा उद्घाटन सोहळा खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पार पडला. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, आमदार शशिकांत शिंदे, नवी मुंबई प्रभारी तेजस शिंदे, निरीक्षक प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष अशोक गावडे, कार्याध्यक्ष GS Patil, युवा अध्यक्ष राजेश भोर व इतर महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला खासदार सुप्रिया सुळे आणि गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर विष्णुदास भावे नाट्यगृहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सुप्रिया सुळे यांनी नेमकं काय बोलल्यात यावर एक नजर टाकूया.
सगळे सरळ राहतात. त्याच्यामुळे इथे किती घोडे बिडे फिरवा, तिच्याच्याने डोळे वटारले की घोडा बिडा काय नाही, सगळं सुळ पळवतंय. त्याच्यामुळे मला एकच गोष्टीचं वाईट वाटतं की हा स्वाभिमानाची गोष्ट असते. काही गोष्टी अशा असतात की म्हणजे आता तुम्हीच हे काय गुंडागर्जी वगैरे काहीतरी बोलला, ते भाषण मी ऐकलं, मलाही आश्चर्य वाटलं. मग मला उलट मला भीती एका गोष्टीची वाटली की हा नॅशनल सिक्युरिटीचा विषय झाला. खरंच हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. म्हणजे मला उलट वाटतंय की मी अमित शहांना एक पत्र लिहायला पाहिजे की माननीय अमित भाई, जर आमच्या महाराष्ट्रात असे काही कॉन्टॅक्ट्सवाले लोक असतील, तुम्ही तातडीने त्याची एक SIT करा, इन्क्वायरी लावा, कारण का माझ्या देशाचा प्रश्न आहे, माझ्या देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. जर माझ्या महाराष्ट्रातल्या एखाद्या आमदाराचे कॉन्टॅक्ट अशा लोकांशी असेल आणि तो त्याची भर सभेमध्ये कबुली केली असेल, तर माननीय अमित शहांनी ह्याची तातडीने इन्क्वायरी लावावी, एक SIT बसावी आणि माननीय देवेंद्र फडणवीसांचा लाडका शब्द आहे, पारदर्शकपणे महाराष्ट्राल्या जनतेला उत्तर द्यावं की नक्की काय, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की शेवटी मी एक नागरिक आहे इथली.
माझी मुलं, माझे संघटनेचे लोक हे सगळे फिरत असतात. जर जितेंद्र आव्हाड आणि शशिकांत शिंदेना माझ्या महाराष्ट्रात फिरताना जर सिक्युरिटी एखाद्या आमदारामुळे जर करत असेल तर केवढी मोठी काळजीची आमची नैतिक जबाबदारी. आमचे आमदार आहेत सगळे, आमच्या आमदारांची सुरक्षितता आणि आमदार व्हायच्या आधी ते नागरिक आहेत. नागरिकांची सुरक्षितता ही जबाबदारी कोणाची आहे आज? अनिल देशमुखांची. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण सगळे मिळून एक ठराव करूया. या मीटिंगमधून ठराव करून एक ठराव अनिल देशमुखांना पाठवूया की तुम्ही माननीय अमित शहांना home minister to home minister करा आणि या राज्याची सुरक्षितता ही अडचणीत आहे. हे ड्रग्ज बग्स बघताय तुम्ही कसे पकडून जाताय. ड्रग्ज तर छोटंच राहिलं, हे तर नॅशनल सिक्युरिटीचा विषय. त्याच्यामुळे माझा देश धोक्यात आहे, माझं राज्य धोक्यात आहे, माझी नवी मुंबई धोक्यात आहे. माननीय अमित शाह, प्लीज हमको बचाओ. आणि तुम्ही कोणी बोलला नाही तर मी पुढच्या संसदेत जेव्हा जाईन, मी तुम्हाला शब्द देते, एप्रिलमध्येच हाऊस सुरू होणार आहे, मी दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये वाजवून दाखवेन. आणि रेकॉर्ड आहे ना, म्हणजे भाजपामध्ये कसं असतं, खरं बोला, समोर ठेवा. मी समोर आहे, मी रेकॉर्डलाच ठेवेन पार्लमेंटच्या की बाबा हे बघा, तुम्ही त्याची इन्क्वायरी करून घ्या, कारण का मला चिंता आहे. सुरक्षितता ही आपली जबाबदारी, आपली सत्ता आहे. आमच्या एवढ्या महिला भगिनी जर इथे सोडल्या आणि इथला स्थानिक आमदारच असं बोलत असेल, आपली मुली कॉलेजला जातात, मुलं शाळेत जातात, ह्यांची असे कॉन्टॅक्ट.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सिंगसह मोनिका गोटेकर, News24 Maharashtra.
आज आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. मी घोषणा देणार आहे. घोषणा एवढ्या जोरात झाली पाहिजे की गद्दारांचे गड हलले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, हर हर! महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, ज्या छत्रपतींनी मराठा तिक्का मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, महाराष्ट्राचा झेंडा अटकेपार नेला, त्याच पवित्र दिनी आणि औचित्य साधून जसं छत्रपतींनी महाराष्ट्रामध्ये अटकेपार झेंडा नेला, तसा नवी मुंबई महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या आवडत्या ताई, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार आणि वसा घेतलेल्या आपल्या ताई नवी मुंबईमध्ये येत आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. प्रचंड टाळ्यामध्ये स्वागत करू.
News24 Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड मधील ताज्या घडामोडी फक्त News24 महाराष्ट्रावर. नव्या युगाचा नवा आवाज.